तर मला सांगा, मशरूम म्हणजे नेमकं काय?
मशरूम म्हणजे असा एक फूड, असा एक मशरूम हा एक फंगस आहे, ठीक आहे, ज्याला इंग्लिशमध्ये फंगी म्हणतात, त्यांना मराठीमध्ये बुरशी म्हणतात.
हं. हं, हं.
आता बुरशी ही नाही व्हेज आहे, नाही नॉनव्हेज आहे, हा एक फंगी आहे, ठीक आहे.
हं, हं. हं, हं.
तर आता फंगीचं महत्त्व एवढं आहे की जसं आपल्या आपल्यामध्ये प्रोटीनची कमतरता असेल, जे काही एक्सवायझेड घटक आहे त्याची कमतरता असेल ते भरून काढते.
हं. हं, हं.
म्हणजे जसं समजा प्रोटीन असेल, मिनरल असेल किंवा तुम्हाला व्हिटॅमिनची कमतरता असेल, तर तुम्ही याची एक प्लेट जरी भाजी खाल्ली, दिवसातून एकदा तरी खाल्ली, तर तुम्हाला तेवढं प्रोटीन्स व्हॅल्यू तुमच्या लाईफमध्ये ॲड होते, म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये ॲड होते.
हं. हं, हं.
हं.
तर हे जे मशरूम आहे याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार आहे.
हां.
काही इडिबल आहे, काही नॉन इडिबल पण आहे.
हां. हं.
तर याच्यामध्ये फरक कसा समजायचा आपण?
आता आता जसं आपण जंगलामध्ये जातो त्यावेळेस कसं ते ज्या ठिकाणी जर बघा खाण्यायोग्य जर मशरूम आहे त्याच्यामध्ये आजूबाजूच्या भागामध्ये किडे मग माश्या वगैरे अळ्या वगैरे दा राहणार, ठीक आहे.
हं, हं. हं, हं.
आणि दुसरं जर विषारी असेल त्याच्यामध्ये त्याच्या अवतीभोवती काहीच नाही राहणार, बरोबर आहे.
हं, हं.
आता लाईक एक उदाहरण, आपण एका ठिकाणी साखर टाकलेली आहे, एका ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, ठीक आहे.
हं, हं.
तर माशा आणि मुंग्या कुठे लागणार?
साखरे.
साखरेला, कारण तो आपण इझिली त्याला खाऊ शकतो, ठीक आहे.
हं, हं, हं.
आणि मिठाला आपण एका लिमिटेशनच खाऊ शकतो, आपण जास्त नाही खाऊ शकत ना. त्याच्यामध्ये डिफरंट आहे आपलं विषारी आणि खाण्यायोग्य मशरूममध्ये.
हं, हं, हं. तर मशरूम दोन प्रकारचे असू शकतात, एक इडिबल, नॉन इडिबल.
मशरूमच्या हां हं.
आणि इडिबल मशरूम्समध्ये आता जसं मॅडमनी चार प्रकार लावले आहेत, तर असे किती सारे प्रकार असू शकतात?
आता जगभरामध्ये सर हजारो ते लाखो प्रजाती आहे मशरूमच्या.
हं, हं.
आता आपल्या भारतामध्ये बटन मशरूम आहे, ऑयस्टर मशरूम आहे, शिताके मशरूम आहे, मिल्की मशरूम आहे, पॅडिस्ट्रॉ मशरूम आहे, याचं प्रोडक्शन घेतलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की ऑयस्टर मशरूम आम्ही का बरं निवडला आहे, की ऑयस्टर मशरूम यासाठी निवडला आहे की हा कमी खर्चात, कमी गुंतवणुकीत आणि कमी जागेत सुरू होणारा व्यवसाय आहे.
हं.
जो ऑयस्टर मशरूमचा जो महत्त्वाचा घटक आहे आणि हा मजबूत मशरूम आहे, ज्याला आपण सहा ते सात दिवसाची सेल्फ लाईफ असते आणि याला आपण चांगल्या लॉंग डिस्टन्सवर पण आपण ट्रान्सपोर्ट करू शकतो.
हां.
जसं आम्ही मुंबई पुणे साईडला याला जास्त प्रमाणात पाठवत असतो. हे ऑयस्टर मशरूमचा एक महत्त्वाचा घटक ज्याला आपण पिंक ऑयस्टर म्हणतो, ज्याला सायंटिफिक भाषेमध्ये डिझामोर मशरूम म्हणतात.
तर आपण इथेच एक अ, माणसावर सिरप आहे ना, तिथे स्ट्रॉबेरी शेती
आणि हा जसं आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये याचं डिमांड भरपूर आहे, ते हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात आमचं ट्रान्सपोर्ट होतो.
असा व्हिडिओ तयार होतो. मला कळलेलंच आहे.
हा आहे ऑयस्टर मशरूमचा व्हाईट ऑयस्टर, ज्याला फ्लोरिडा म्हणतात, आणि हा फ्लोरिडा पण आम्ही इथे कल्टिवेट केला आहे.
ते तिथे डिस्क्रिप्शनमध्ये देतात सगळं शेतकऱ्याचं नाव डिटेल्स आपण देतो, कसं कसं माती परीक्षण, कसं पिकाचा अनुभव, खर्च, उत्पन्न वगैरे सगळं आपण देतो.
जवळपास या ठिकाणी या प्लांटमध्ये आम्ही चार व्हेरायटी आम्ही ऑयस्टर मशरूमच्या कल्टिवेट केलेल्या आहे. आणि त्याचबरोबर आता पुढे आम्ही दोन हजार सव्वीसमध्ये आमचं बटन मशरूम, मिल्की मशरूम आणि कॉर्डिसेप मिलिटरीज यावर रिसर्च असणार आहे.
ते आम्ही त्यांच्या क्लायंटवरच घेत असतो तयार.
आणि त्याला ऑर्गॅनिकली आणि नॅचरली टेम्परेचरमध्ये कसं ग्रो करायचं यावर पूर्ण रिसर्च करून आम्ही त्याच्यात काम करणार आहोत.
तर हे आमचं चॅनल आहे. हां. छान.
आता बटन मशरूम जो आहे त्याला इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे आणि त्याला क्लायमेट जे आहे चौदा ते पंधरा डिग्री टेम्परेचर क्लायमेट कंट्रोल करावं लागतं आणि त्याच्यामध्ये ए सीशिवाय पर्याय नाही.
हं. आता अम, या भागात इथे तुम्ही ए सी वगैरे सेटअप केला नाही आहे, तर मग उन्हाळ्यात काय काय याची काळजी घेण्याची गरज आहे?
हां हां आता उन्हाळ्यामध्ये जे आम्ही केलेले आहे ही मार्च महिन्याची बॅच आहे आमची.
हं.
हे उन्हाळ्यामध्ये आम्ही फक्त एक एक्झॉस्ट फॅन लावले आहे आणि मॅन्युअली पोत्यांचे पडदे वगैरे लावले आहे, त्याच्यावर पाणी वगैरे स्प्रे करून क्लायमेट्स आम्ही कंट्रोल केलेला आहे.
हं.
तर याच्यासाठी क्लायमेट, तर किती टेम्परेचरपर्यंत हे बिअर करू शकतं?
हां, आता सुरुवातीला कल्टिवेशनचा टाईम पिरियड असतो तो बावीस ते अठ्ठावीस डिग्री आपल्याला टेम्परेचर पाहिजे असते सुरुवातीला, आणि जर तीसपर्यंत जरी गेलं तरी आपलं चांगलं प्रोडक्शन याच्यामध्ये मिळते.
हं. पण समजा एका विदर्भाच्या भागात आपण राहतो, त्यावेळेला डिग्री टेम्परेचर चाळीसच्या वरती जातं.
हां.
मग अ, समजा आपण तेवढी काळजी नाही घेऊ शकलो, तर याच्यावर होणारे प्रादुर्भाव काय होऊ शकतात?
हं. हां, आता जर आपण क्लायमेट्स बरोबर केलं नाही किंवा त्या टेम्परेचर बरोबर नीट राहिलं नाही पाहिजे तेवढं आपल्याला, तर त्याच्यामध्ये कसं आहे, काही डिसीज येऊ शकतात.
हं.
तुमच्या बॅगा व्हाईट झाल्या असेल तर त्याच्यामध्ये तुमचे काही पिनट्स निघाल ते जागेवर सोक सोकण्याला सुरुवात होऊन जाईल, किंवा याच्यामध्ये हा जो मायसिलियम हा ग्रो न होता नॅचरल फंगस ग्रो होईल, किंवा त्याच्यामध्ये ब्लॅक फंग ब्लॅक मोल्ड, त्याच्यानंतर ग्रीन मोल्ड असे घटक त्याच्यावर निर्माण होऊ शकेल.
हं. हं. तर समजा आता ही प्रॉब्लेम्स आपल्याला अराईज झाली या वेळेला, तर त्याच्यानंतर आपल्याला त्याला दुरुस्तीवर आणायचं आहे, तर तुम्ही कोणत्या प्रकारचं काही अ, कीटकनाशक किंवा काही याच्यावर फवारणी करता का?
हं. हां. हां, आता जसं हां, हं. तर आता जसं ब्लॅक मोल्ड, ग्रीन मोल्ड असेल त्याच्यावर आपण जे एक तर जर कमी प्रमाणात असेल तर आपण त्याच्यावर उपाय करू शकतो.
हं.
जर जास्त प्रमाणात ग्रो झाला असेल तर ते बॅग आपण रिमूव्ह करून टाकतो.
हं. हं. तुम्ही याची जे मार्केटिंग करता, तर याची डिमांड कशी आहे?
आता जवळपास जेव्हा मी सो सोळा सतरामध्ये सुरुवात केली होती तेव्हा डिमांड कमी होती, तेव्हा तकरीबन दोन ते तीन पर्सेंट लोकांना फक्त मशरूम माहीत होता.
हं. हं.
ठीक आहे. त्याच्यानंतर आता जो काही सिनारिओ आहे तो तीस ते चाळीस पर्सेंट रेडी आहे मशरूम खाण्यासाठी.
हं, हं.
आता याला आम्ही सुरुवातीला काय केलं, हॉटेल्स, रेस्टॉरंट, सुपर स्टॉ शॉप वगैरे इथे आम्ही सप्लाय दिला त्यांना.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये कसं आहे, जर मार्केट आम्ही तयार केलं असेल तर त्याच्यामध्ये आम्ही लोकांना रेसिपी ट्राय करून दिलं, म्हणजे तुम्ही रेसिपी टेस्ट करा, कारण मशरूमची जोपर्यंत तुम्ही चव चाखाल नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं गुणधर्म, महत्त्व, त्याची टेस्ट तुम्हाला कळणार नाही.
हं. हं, हं. हं. तर सर, आपण हे कोणकोणत्या भागात आता एक्सपोर्ट करत आहोत, विकत आहोत?
हां, आता सध्या जवळपास आम्ही इकडनंच विकतो, म्हणजे जसं मुंबई, पुणे, त्याच्यानंतर हैदराबाद, तिकडे यवतमाळ, पांढरकवडा वगैरे ह्या साईडनं आमचं सेलिंग असते आपल्या भागामध्ये.
हं. हं. अच्छा.
हां,
तर हे तुमच्यासाठी हे ऑनलाईन कुठून तुम्हा तुमच्यासोबत ऑनलाईन कुठे कनेक्ट करावं लागतं, की तुम्हाला डायरेक्टली फोन करावा लागतो?
तुम्ही डायरेक्टली फोनही करू शकता, चोवीस बाय सेवन चोवीस तास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हं. हं.
ठीक आहे. त्याच्यानंतर जसं आमचं सोशल मीडिया आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याच्यानंतर यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर पण तुम्ही सखोल अशी माहिती घेऊ शकता.
हं. हं, हं. तर मॅडम, तुम्ही पण एक अ, आता सेलिंग प्रोसेसमध्ये चालू केलं आहे. तर सेलिंग दिवसाला होतं की कसं याचं महिन्याला तुम्ही प्रोसेस करता? कुठे कुठे तुम्ही हा माल अ, पाठवता?
सेलिंग दिवसालाच होते.
हं, हं.
बसनी वगैरे लावले जाते ते पार्सल वगैरे.
हं. हं, हं.
तर चंद्रपूर, वरोरा, तसं नागपूर, हिंगणघाट, जसं तळेगाव वगैरे असे इकडे आम्ही सप्लाय करतो.
हं, हं. तर हे जे सप्लाय तुम्ही करता त्यावेळेला तुम्हाला ते लोक कनेक्ट कसे करतात?
हा, व्हॉट्सअपने पण करतात, कॉल्स करून किंवा सरांच्या शिफारसीने होतात.
हं. हं, हं. हं, हं.
ते ते कॉन्टॅक्ट करतात आणि मला कळवतात की इथे इथे आपल्याला नीड आहे, तर द्यायचं आहे म्हणून.
हं, हं. तर सर, आपण जे मशरूमच्या शेतीबद्दल आतापर्यंत सर्व काही सर्व काही गोष्टी जाणून घेतल्या, तर खरंच यामध्ये प्रॉफिट आहे का? खरंच यामध्ये पैसा आहे का? खरंच यामध्ये मार्केट आहे का?
हो, आहे सर. जे तुम्ही प्रश्न विचारले की याच्यामध्ये प्रॉफिट आहे का, याला मार्केट आहे का, सगळ्या गोष्टी आहे. फक्त कसं आहे, तुम्हाला कुठपर्यंत हा प्रवासामध्ये भाग घ्यायचा आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे.
हं.
कारण सुरुवातीला काही चॅलेंजेस येणार, ठीक आहे, जसं आम्हाला आला, प्रत्येकाला येणार काही ना काही अडचणी.
हं. हं.
तर त्याच्यामधून तुम्हाला जर तुम्ही जे शिकले तर तुम्ही चांगला एक चांगला ग्रोवर म्हणून तुम्ही काम करू शकता आणि चांगलं स्वतःचं मार्केट तयार करू शकता.
हं, हं.
सगळं जे काही नॉलेज असेल मार्केटिंगमध्ये असेल, सगळं आम्ही गायडन्स करत असतो फार्मरला ए टू झेड.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे मार्केटिंगमध्ये काही प्रॉ फार्मरला येणाऱ्या काळामध्ये अडचण येणारच नाही.
हं, हं.
हा माझा पुढचा प्लॅनिंग आहे. आणि फार्मरला माझ्याकडून मार्केटिंगचं जे पुरेपूर नॉलेज, ज्ञान जे काही माझ्याकडं प्रॅक्टिकली आहे ते मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे मार्केटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येणारच नाही. आणि ते राहिला प्रश्न प्रॉफिटचा, तर प्रॉफिट मी फार्मर्सला काढून देतो आहे. कारण माझा जे प्रोजेक्ट आहे K P S mushroom farming solution, मी जर विचार केला असता की मी स्वतः प्लांट लावतो आणि स्वतःच मी स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच प्रॉफिट करतो, तर मी एवढ्या फार्मर्सला, जवळपास माझ्याकडे अडीचशे फार्मर्स आहेत, त्यांना मी स्वतःमध्ये समावेश नसता करून घेतला, ठीक आहे.
हं, हं.
आणि मी स्वतः प्लांट नाही लावला, ही रियालिटी गोष्ट आहे. कुणाला वाटते की जर तुमचा प्रोजेक्ट आहे तर तुमचे किती प्लांट्स आहेत असे प्रश्न असतात.
हं.
तर मी प्लांट यासाठी नाही लावला, जर समजा मी स्वतः प्लांट लावले तर मी माझ्या फार्मरचा माल कसा सेल करू शकतो, त्यांच्यावर कसा फोकस करता येईल मला, हा प्रश्न होता.
हं. हं.
तर मग विचार केला की नाही, आपलं जे काम आहे मार्केटिंग, लोकांना आपल्या फार्मरला ज्या ज्या गोष्टीची नीड असेल त्या गोष्टी फुलफिल करणे आणि त्यांचा जो काही फ्रेश माल आहे तो माल सेल आउट करणे आणि त्यांना योग्य ते चांगला भाव, चांगला प्रॉफिट मिळवून देणे.
हं, हं. तर तुम्ही या शेतीमध्ये प्रॉफिटही कमवू शकता, तुम्ही या शेतीमध्ये मार्केटही कॅप्चर करू शकता आणि तुम्हाला यापासून खूप जास्त नफासुद्धा होऊ शकतो. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसेच सर आपल्या वर्कशॉपबद्दल थोडी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
ओके, तर आमचा जो वर्कशॉप होत असते इथे वाघोलीला, आमचा नियमित दर आठवड्याला हा वर्कशॉप होत असते, ज्याचं नाव मशरूम की पाठशाला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मशरूम शेतीचं प्रॅक्टिकल आणि थेरॉटिकल ट्रेनिंग एक्सपेरिमेंट करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत पाहिजे असेल किंवा तुम्हाला हा व्यवसाय शिकायचा आहे किंवा इंटर्नशिप प्रोग्राम म्हणून तुम्हाला जॉईन करायचा आहे, तुम्ही करू शकता. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा प्रोजेक्टची माहिती, आमच्या प्रोजेक्टची माहिती तुम्ही शेअर करा, जेणेकरून जो काही इच्छुक असेल युवा, तरुण, महिला, शेत शेतकरी वर्ग, त्यांना जर एखादी व्यवसाय करायचा असेल तर हा व्यवसाय ते करू शकतात. धन्यवाद.
अ, आपण अ, या स- सर्व याची डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तुम्ही चेक करू शकता.